सुरुवातीपासूनच चुरशीच्या ठरलेल्या पाटाकडील आणि जुना बुधवार पेठ संघातील सामना मध्यंतरापर्यंत एक एक असा बरोबरीत होता. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून सातत्यानं चढाया झाल्या. संपूर्ण वेळेत सामना दोन दोन असा बरोबरीत सुटला. टायब्रेकरमध्ये चार चार बरोबरी झाल्यानं सामना सडन डेथवर गेला. त्यामध्ये बुधवार पेठ संघानं हा सामना जिंकत अटल चषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. Kolhapur आतील तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तसंच नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज संध्याकाळच्या सत्रात पाटाकडील तालीम मंडळ आणि संयुक्त जुना बुधवार पेठ संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीलाच बुधवार पेठच्या हर्ष जरगनं पाटाकडीलची बचावफळी भेदत सामन्याच्या पाचव्या मिनिटाला गोल नोंदवत एक शून्य अशी आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी पाटाकडीलकडून झालेल्या प्रयत्नांना सामन्याच्या चोवीसाव्या मिनिटाला यश आलं. ऋषिकेश मेथे पाटीलनं गोल नोंदवत संघाला एक एक अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात दोन्हीकडून गोलसाठी चढाया झाल्या. सामन्याच्या एकसष्टाव्या मिनिटाला बुधवार पेठच्या विष्णू मणिकंडननं पाटाकडीलच्या गोल क्षेत्र बाहेरून मारलेला जोराचा फटका थेट गोल जाळ्यात विसावला. या गोलनं जुना बुधवार संघानं दोन एक अशी आघाडी घेतली. प्रथमेश हेरेकर, अंशिद अली, यश देवणे, निवृत्ती पावणेजी, अरबाज पेंढार यांनी गोलची परतफेड करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. दरम्यान सामना संपण्यास काही सेकंदांचा अवधी असतानाच मिळालेल्या कॉर्नर किकवर ऋषिकेश मेथे पाटीलनं गोल नोंदवत संघाला दोन दोन अशा बरोबरीत आणलं. त्यामुळं सामन्यात पुन्हा रंगत आली. दरम्यान पंचांच्या निर्णयावर पाटाकडीलच्या प्रशिक्षकांनी आक्षेप घेतला, त्यामुळं काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं. संपूर्ण वेळेत सामना दोन दोन अशा बरोबरीत राहिल्यानं सामन्याचा निकाल टायब्रेकरवर घेण्यात आला. त्यामध्येही दोन्ही संघांकडून प्रत्येकी चार गोल झाले. त्यामुळं सामना सडन डेथवर गेला. त्यामध्ये शेवटचा फटका मारताना पाटाकडीलच्या संकेत कासारनं केलेली चूक संघाला महागात पडली. परिणामी जुना बुधवार पेठ संघानं सडन डेथवर सामना जिंकत अटल चषक फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दिमाखात प्रवेश केला.